नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. तुम्हाला 4500 रुपये मिळाले आहेत का? हे पैसे कधी जमा होतील? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितले आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, ज्या अंतर्गत राज्यातील 1 कोटीहून अधिक महिलांना आर्थिक मदत दिली जाते. जुलै आणि ऑगस्ट महिन्यांमध्ये प्रत्येकी 1500 रुपये असे 3000 रुपये महिलांच्या bank खात्यात जमा करण्यात आले आहेत. परंतु ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केला आहे त्यांना आता प्रश्न पडलाय की त्यांचे 4500 रुपये कधी जमा होणार. कोल्हापूरमध्ये आयोजित लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली. मुख्यमंत्री म्हणाले की लाडकी बहीण योजना ही महिलांच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देते आणि योजनेचा विस्तार भविष्यात अधिक वाढवला जाईल. तसेच 31 जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांना सप्टेंबर अखेर 4500 रुपये त्यांच्या bank खात्यात जमा केले जातील. मुख्यमंत्र्यांनी हेही स्पष्ट केले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उलट त्यात अधिक रक्कम वाढवली जाईल आणि जास्तीत जास्त महिलांना त्याचा लाभ दिला जाईल. राज्यातील 1 कोटी 40 लाखांहून अधिक महिलांनी या योजनेत सहभाग घेतला आहे आणि त्यातील 1 कोटी 10 लाखांहून अधिक महिलांना 2 महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. आता 31 जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांना सप्टेंबर अखेर 4500 रुपये मिळतील. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आहे, ज्यामुळे त्या स्वतःचा विकास करू शकतील आणि कुटुंबातील सदस्यांवर अवलंबून राहावे लागणार नाही. ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्यांनी काळजी करू नका. सप्टेंबर अखेर तुम्हाला तुमचे 4500 रुपये bank खात्यात जमा होतील. सरकार यासाठी पुरेशी तरतूद करत आहे, त्यामुळे ही योजना भविष्यात देखील चालू राहील आणि त्यात अधिक रक्कम वाढवली जाईल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.